मित्रांनो, विशेष विवाह कायदा एकोणीसशे चोपन्नच्या अंतर्गत नोटीस जेव्हा आपण मॅरेज ऑफिसरला देतो लग्नासंबंधी, नोटीस दिल्याच्या नंतर जर तीस दिवसाच्या आतमध्ये कोणाची काही हरकत किंवा आक्षेप आला तर त्यानंतरची प्रोसिजर काय आहे? मित्रांनो, जेव्हा तीस दिवसाच्या आतमध्ये हरकत किंवा आक्षेप येतो त्यावेळी विवाह अधिकाऱ्याला दोन प्रकारचे ऑप्शन्स असतात. जर हरकत आली तर त्या हरकतीची पडताळणी करतो, ते जे आक्षेप आहेत, ज्या हरकती आहेत त्यामध्ये काही तथ्यांश असेल तर मॅरेज ऑफिसर हे जे लग्न आहे ते लग्न होऊ शकत नाही अशा पद्धतीचा आदेश देऊ शकतात. आणि जर त्या हरकती किंवा आक्षेपामध्ये काहीही तथ्यांश आढळून आला नाही तर तेव्हा मात्र ते लग्न पूर्ण केले जाते. त्यावरती जे काही डिक्लरेशन आहे त्यावरती वधूवराच्या सह्या घेतल्या जातात, साक्षीदारांच्या सह्या घेतल्या जातात आणि वधू आणि वर यांना परस्परांचे एकमेकांचे कायदेशीर पती पत्नी म्हणून शपथ घ्यायला लावतात. आणि त्यानंतर मॅरेज सर्टिफिकेटवरती वधू वर आणि साक्षीदारांच्या सह्या घेऊन मॅरेज सर्टिफिकेट जे आहे ते मॅरेज ऑफिसर वधू आणि वर यांच्या हस्ते देतात.